उमेदवार उभा म्हणजे मी स्वतः इच्छुक होतो आणि काही गोष्टीमुळे मी थांबलेलो आहे. आणि असा आता माझा संपूर्ण मित्र परिवार आहे, माझे काही लोक आहेत, तर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की बाबा जो विकासाचा मुद्दा आहे त्या गोष्टीवरती आपण पाठिंबा देऊ. जो उमेदवार काम केलेलं आहे, काम करणार आहे, त्या उमेदवारांना आपण सर्वांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे.
आपल्या उमेदवाराचं नाव काय आहे?
उमेदवाराचं स्पष्ट नाही केलं आम्ही अजून. जे आता काम केलेलं आहे मागच्या काय पाच वर्षामध्ये, सात वर्षामध्ये, आठ वर्षामध्ये आणि इथून पुढे करतात त्या उमेदवारांना सगळ्यांना आम्ही पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे.
आपण सर्व उमेदवारांना दहा प्रभाग दहाच्या उमेदवारांना ज्यांनी कामं केलेले आहेत त्यांना आपण पाठिंबा देणार आहात.
शंभर टक्के.
आज बाबारावांनी सांगितलेलं आहे की प्रभाग दहाच्या उमेदवारांना आपण पाठिंबा देणार आहात. नक्की पाठिंबा हा कुणाला असणार आहे? महाविकास आघाडीला असणार आहे का सत्ताधाऱ्यांना असणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर पनवेल महानगरपालिका प्रभाग दहाचा विचार करता अनेक दिग्गज उमेदवार या ठिकाणी रणांगणात आहेत. आम्ही स्वतः आमचे नेते पैलवान बापूदादा माने हे सुद्धा या निवडणुकीच्या रणांगणात होते, परंतु काही तत्कालीन अडचणीमुळे या ठिकाणी आम्ही यावेळी थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे सर्व मित्रपरिवार, सर्व नेते मंडळी, जे काय आमचा आमच्यावरती प्रेम करणारे जीवाभावाचे लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आमची भूमिका, आम्ही आमची दिशा येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरच स्पष्ट करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं जो या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये विकासाचं मॉडेल आजमावणार आहे त्याच्या पाठीमागं त्याच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्याचं आव्हान आम्ही आमच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं आणि आमच्या संपूर्ण एका गटाच्या वतीनं करणार आहोत.
आपल्या गटाचं नाव काय आहे ते सांगू शकाल का?
आमच्या गटाचं नाव म्हणजे खऱ्या अर्थानं आमचे दादा बापूदादा माने हे इच्छुक होते आणि आम्ही प्रभाग दहा मधील अनेक लोकांशी आमच्या जिव्हाळ्याचा संबंध आहे. अनेक इथल्या स्थानिक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्हाला जनतेनंच या ठिकाणी पुढं केलेलं आहे आणि त्या सगळ्या जनता जनार्दनाचा कौल घेऊन, त्या सगळ्या या ठिकाणी मतदारांचा कौल घेऊन या ठिकाणी आम्ही आमची भूमिका लवकरच येणाऱ्या तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये स्पष्ट करणार आहोत की आपण महायुतीसोबत जायचं का महाविकास आघाडीसोबत जायचं. परंतु एक एवढंच सांगतो की विकासाचा अजेंडा जे कोणी वापरतील त्यांच्यासोबत नक्कीच आम्ही आमचा सर्व समूह काम करेल.